महाश्वेता. गोऱ्यापान देहावर दुधाळ रंगाची नक्षी हळूहळू विस्तारत गेली आणि महाश्वेताचं मन हळूहळू अस्वस्थ होऊ लागलं. कधी काळी तिच्या सौंदर्याचे गोडवे गाताना थकत नसणारे आता अपशकुनी समजून तिचा तिरस्कार करू लागले. लोकांची तिरस्कार भरलेली नजर तिच्या मनात दुःख पेरत होती, तिला आतून पूर्णपणे जाळत होती. सौंदर्यावर सगळेच आकर्षित होतात, पण थोडा डाग पडला की तेच सौंदर्य नकोसं वाटायला लागतं. पण लोक विसरतात की चंद्रावर सुद्धा डाग असतोच. कोणतंही सौंदर्य कधीच परिपूर्ण नसतं. कालिदासाचं मेघदूत आणि त्यातील दमयंती माहीत असलेली ती महाश्वेता मात्र सौंदर्याचा खरा अर्थ जाणून होती. खरं तर फक्त एक चर्मरोग, पण तिच्यासाठी काय काय घेऊन आला होता. खरं तर फक्त एक चर्मरोग, पण तिच्यासाठी काय काय घेऊन आला होता. सासूचे विखारी शब्द, घरातून बाहेर काढणं आणि द्वेष करणारी सावत्र आई, साऱ्याच गोष्टीचा तिच्यावर किती आघात होत होता. समाजातली आणि नात्यातली खरी खुरी माणसं आता तिला फार जवळून कळत होती. समाजातली आणि नात्यातली खरीखुरी माणसं आता तिला फार जवळून कळत होती. पण संकटांनी खचून जाईल ती अनुपमा कसली. पण संकटांनी खचून जाईल ती अनुपमा कसली. तिने बळ एकवटून पुन्हा आयुष्याचा नवा प्रवास सुरू केला. तिने बळ एकवटून पुन्हा आयुष्याचा नवा प्रवास सुरू केला. समाजातली नाटकी माणसांना दूर सारून आयुष्याच्या खऱ्या खुऱ्या रंगमंचावर प्रवेश केला. श्वेतरंगाची अनुपमा आता दुःखावर प्रहार करून आयुष्याचे खरे सौंदर्य जिंकलेली होती. श्वेतरंगाची अनुपमा आता महाश्वेता झाली होती. श्वेतरंगाची अनुपमा आता महाश्वेता झाली होती.